मित्रांनो, आत्ताच पहिला JOB लागलाय आणि 5 वर्षात जर घर घ्यायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आता तुम्ही जॉबला लागलायत आणि तुम्हाला 5 वर्षांनी जर घर घ्यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे प्लॅनिंग करू शकता. जर आपण घर घेतोय तर आपल्याला साधारण 15 ते 20 टक्क्याचं डाऊन पेमेंट करावं लागतं. आज जर तुम्ही एखादं 50 लाखाचं घर बघितलं तर त्याचं आपण इन्फ्लेशन पकडलं 6 टक्क्याचं, तर 5 वर्षानंतर त्या घराची किंमत साधारण 67 लाखात किंवा 70 लाखापर्यंत पोहोचेल. त्यामुळे तुम्हाला डाऊन पेमेंटसाठी 13 ते 14 लाख रुपयाची गरज पडेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन जर आपण बघितलं तर ते सगळं पकडून एकंदरीत तुम्हाला 17-18 लाख रुपये आजपासून 5 वर्षानंतर लागणार आहेत. तर जर तुम्हाला हे 17-18 लाख रुपये जर 5 वर्षानंतर जमवायचे असतील तर आजपासून तुम्ही एक 23,000ची SIP चालू करा. त्या 23,000च्या SIPला जर आपण 5 वर्ष चालू ठेवलं आणि 5 वर्षात जर मार्केटने आपल्याला 12 टक्क्याचे रिटर्न्स दिले तर आपल्याकडे साधारण 19 लाखाचा कॉर्पस जनरेट होईल आणि या 19 लाखाच्या कॉर्पसमधून तुम्ही डाऊन पेमेंटही करू शकाल, घराचं स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनही करू शकाल. मित्रांनो, तुम्हालाही जर अशा प्रकारे प्लॅनिंग करून हवं असेल किंवा काही हेल्प हवी असेल इन्व्हेस्टमेंटसाठी तर कमेंटमध्ये तुम्ही होम लोन टाका, माझी टीम तुम्हाला कॉलबॅक करेल आणि आपण तुमच्या इन्व्हेस्टमेंट जर्नीला सुरुवात करू. Thank you.
Disclaimer. Mutual funds are subject to market risk. Please read the offer document carefully.